नमस्कार मित्र, आजची भटकंती आहे गणपती गडद म्हणजेच माळशेज धारेवरील धाकोबाच्या अंगावर कोरलेली अप्रतिम लेणी समूहाची. हा लेणी समूह अनुभवताना आश्चर्याचे भाव उमटले नाही तर नवलच. आम्ही ठाण्यातून कल्याण माळशेज मार्ग पकडून मुरबाड डेपोपर्यंत आलो आणि पोटभर नाश्ता केला. मुरबाड डेपोनंतर 20 मिनिट पुढे फाट्यावरून उजव्या बाजूचा अरुंद व दुतर्फा दाट झाडी असलेला रस्ता आम्हाला सोनावळे गावात घेऊन गेला.
तर आज आपण आलो आहोत मुरबाड येथील गणपती गडद या वरती गुफा आहे आणि तसेच गणपती बाप्पाची एक सुंदर मूर्ती त्या गुफेमध्ये वास्तव्यास आहे. तर ती पाहण्यासाठी आपण इथे आज आलो आहोत मित्रमंडळींसोबत. आणि अजून एक नयनरम्य दृश्य म्हणजे तिथलं की त्या गुफेच्या अगदी जो प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या वरच्या कड्यावरून एक सुंदर असा धबधबा प्रवाहित होतो आणि ते दृश्य आपण कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला नक्कीच दाखवू वरती काय वरती. धन्यवाद.
गावातून लेण्यांपर्यंत पोहोचायला 1.5 ते 2 तास लागतात. तशी सहज सोपी वाट व विरल झाडी आहे. पुढे पावसाची रिमझिम सुरू झाली. पावसाने आमचा अपेक्षाभंग केला नाही. प्रथम धुक्याने लपेटले, मग पाऊसधारा. आजूबाजूला चिंब हिरवीगार शेती, खळखळ वाहणारे झरे, सर्व काही सुखद. मनाला नवसंजीवनी देणारा हा निसर्गाचा प्रवास थकवा जाणवू देत नव्हता. काही काळानंतर मात्र आमची संथ गतीने चढाई सुरू झाली. झाडांमुळे स्पष्ट दिसणाऱ्या त्या लेण्या कधी अदृश्य होत होत्या तर कधी धुक्यात हरवत होत्या. पायवाट मात्र झक्कास होती. गप्पा मारत, फोटो काढत आमची चढाई सुरू होती. पाऊस मात्र निनादत होता. कधी थकला म्हणून थांबत होता. या प्रवासादरम्यान गणपती गडद गुफा सतत डोळ्यासमोर ठेवूनच मार्गस्थ होत असतो आपण. वारा ढगांचा खेळ पाहताना डाव्या दिशेला असलेल्या नाणेघाटाचे दर्शन देखील आपल्याला घडते.
दादा आले.
जय भवानी मित्रमंडळाची आपले वार्षिक स्थळ मुरबाड येथे गणपती दर्शनासाठी आपण सर्व आलेलो आहोत. आता अर्ध्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. काही वेळातच आपण गणपती दर्शनासाठी आपण पोहोचूया.
दुसऱ्या टप्प्यानंतर आम्हाला गणपती गडद लेणी अगदी स्पष्ट दिसू लागली. कातलात कोरलेल्या लेण्या आणि लेण्यांसमोरून कोसळणारे धबधबे असे हे मनमोहक रूप निसर्गाचा हा अद्भुत नजारा अचंबित करणारा होता. हे निसर्गाचे दिव्य रूप पाहून अंगातील थकवा नाहीसा झाला आणि वेळ वाया न घालवता आम्ही लगबगीने पुढे सरसावलो. खरं तर या ठिकाणाला गडदचा किल्ला असेही संबोधले जाते. गडदचा किल्ला हा नैसर्गिकरित्या परिपूर्ण असल्याने येथे पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. विविध प्रकारच्या वनस्पती आणि धबधबे हे पर्यटकांना आकर्षित करत असतात. गावापासून गडदच्या लेण्यांपर्यंतच्या प्रवासात आढळणारे निसर्गाचे दिव्य रूप, वन्य प्राणी पर्यटकांना ओढ लावतात. म्हणूनच हे ठिकाण पर्यटकांसाठी मुख्य बनले आहे. नंतर सुरू होते ती दमछाक करणारी सुमारे अर्धा ते पाऊण तासाची खडी चढाई. हा शेवटचा टप्पा चांगलीच कसरत घडवतो. कधी घसरणीच्या ठिकाणावरून जावे लागते तर कधी वाटेत पडलेल्या झाडाच्या खोडावरून पुढे जावे लागते.
तोंड लाव, तोंड लाव, तोंड लाव.
दादा काय सांगाल, पाणी पिऊन भूक भूक झाली की
ताण मिटली आणि पण तयार झाली.
ताण मिटली ना, म्हणजे हवा मस्त वाटला थोडक्यात.
मग त्याच्यावर काय बोलू शकत नाही. आता येताना सांगा काय तेवढं बोलू.
खरं तर गणपती गडात trek करायचा असेल तर ऐन पावसाळ्यात ही भटकंती अगदी धमालच. धबधब्यांचा विहंगम अनुभवायला जुलै आणि ऑगस्ट महिना अगदी उत्तमच. अन्यथा हिवाळ्यात देखील ही भटकंती आपण अनुभवू शकता. पण तेव्हा मात्र धबधबा नसेल, पण निवांतपणा आणि निसर्गाचं सुख मात्र असेल.
10 ते 12 कातल पायऱ्या चढून आपल्याला मुख्य लेणीमध्ये प्रवेश करता येतो. प्रवेशद्वाराच्या वरती बाप्पाची सुंदर कोरीव मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. बाप्पाला पाहून मन प्रसन्न झाले आणि आपसुकच नतमस्तक झाले. या कातल गुहेत बाप्पाच्या दोन प्राचीन मूर्ती आणि आता नव्याने ठेवलेल्या अनेक मूर्ती पाहायला मिळतात. बाप्पाचे दर्शन घेऊन येथे विसावताना तुमचे मन या कातल लेण्यात हरवून जाते. सभोवतालच्या निसर्गातच बाप्पाचे मनोहारी रूप दडल्याची जाणीव होते. लेण्याचा सभामंडप 21 मीटर इंटू 10 मीटर असा असून तो दोन कोरीव खांबांवर उभा आहे. खांबांवर छताचा भाल तोलणारे यक्ष कोरलेले आहेत. याशिवाय कीर्तिमुख, सुरसुंदरी आणि काही अस्पष्ट मूर्ती आणि नक्षी खांबांवर कोरलेली आहेत. गाभाऱ्याच्या दोन बाजूला 10 मीटर आणि 7 मीटर अशा दोन खोल्या म्हणजेच कक्ष असून ते दोन्ही कक्ष रिकामे आहेत. इथले आणखी एक वैशिष्ट्य पाहायला गेले तर मुख्य गुहेच्या समोरून एक धबधबा कोसळतो आणि हे नयनरम्य दृश्य पाहताना डोळ्यांचे पारणे फिटते. अक्षरशः स्वर्गाची अनुभूती मिळते.
निसर्गाचा मनसोक्त आनंद घेत आम्ही मुख्य लेणीतून निघालो आणि थोडं पुढे काही पाण्याच्या टाक्या आणि काही कातलात खोदलेल्या खोल्या होत्या, त्या पाहण्यासाठी निघालो. तिथल्याच एका खोलीत सोबत आणलेला नाश्ता केला व परतीचा प्रवास सुरू केला. निघता निघता निसर्गाने क्षणात आपले रूप बदलले आणि थंड हवेसोबत सर्वत्र धुके पसरले. हा नजारा पाहून निघण्याची इच्छा होत नव्हती.
शिंदे साहेब, काय बोलाल आज राज्याला सोडून इकडे कुठं?
आज आलो जरा पोरांबरोबर फिरायला.
हा हा
पोरांची इच्छा होती जरा झाडी डोंगर बघायचे होते.
हा हा हो हो
घरी गेल्यावर त्यांना हॉटेल दाखवतो.
हा, ओके, हॉटेल दाखवा. आणि दादा, तुमचं हे ह्याच्याविषयी दुसरा टॉपिक नाही का आपल्याकडे?
आता कसं माहितीये का, आता पोरांचं लग्न नवीन झालं, ते पाठी लपून बसलो तुमच्या.
हा हा.
हा, आता रुपया म्हणतोय काय करू आता मी.
काय प्रसिद्ध खायला होडी? हा दादा, सांगा जरा काय काय जेवणार आज आपण?
हे भाकरी आहे, चिकन आहे, हा कांदा, लिंबू, पापड आणि कारव्याचं पान.
हा हा, कुठलं पान?
कारवा, कारवा.
कारवा. दादा, ह्याच्यात समाधान आहे का तुमचं?
पावसाळी निसर्ग सहलीचा खऱ्या अर्थाने आनंद घेत परतीचा रस्ता पकडला आणि कोणताही कचरा, व्यसन व निसर्गाची हानी न करता शिस्तबद्ध पद्धतीने ही जी सहल आहे ती पूर्ण केली, याचे समाधान कायम राहील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सह्याद्रीतील भन्नाट भटकंतीमध्ये. धन्यवाद.